नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्मार्ट स्टडी या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण पोलीस भरतीमध्ये विचारलेल्या गणित विषयातील प्रश्नांचे सोल्युशन पाहत आहोत. ही सिरीज आपण सुरुवात केलेली आहे. जर तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहिला प्रश्न आहे, एक जी बी बरोबर किती एम बी? तर एक जी बी बरोबर एक हजार चोवीस एम बी. तुम्हा सर्वांना या प्रश्नाचं उत्तर माहिती असेल. यानंतर आठ ते अठ्ठावीस दरम्यान येणाऱ्या मूळ संख्यांची बेरीज किती? तर आठ ते अठ्ठावीस दरम्यान येणाऱ्या मूळ संख्या आहेत अकरा, तेरा, सतरा, एकोणीस आणि तेवीस. यांची बेरीज जर केलात एक आणि तीन चार, चार आणि सात अकरा, अकरा आणि नऊ वीस, वीस आणि तीन तेवीस, तेवीसला तीन हातचे आले दोन, दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ, म्हणजे बेरीज किती येणार आहे? त्र्याऐंशी, ऑप्शन नंबर चार. यानंतर सात दशांश पाच वर्ष अधिक एकोणतीस महिने वजा अडीच वर्ष. आता सात दशांश पाच वर्ष दिलेलं आहे, एकोणतीस महिन्याला वर्षात रूपांतर करा तर बाराने भाग द्यायचा, बारा दुने चोवीस उरले पाच, म्हणजेच दोन दशांश पाच वर्ष हे येणार आहे. यांची करा बेरीज, पाच आणि पाच दहा, हातचा आला एक, हे सात आठ नऊ आणि एक दहा, दहा दशांश शून्य. आता अडीच वर्ष यामधून वजा करा, दहामधून पाच गेले पाच, इथं राहिले शिल्लक नऊ, नऊमधून दोन गेले सात, म्हणजेच सात दशांश पाच वर्ष येणार आहे. लक्षात ठेवा, महिन्याचं जर वर्षात रूपांतर करायचं असेल तर त्याला बाराने भाग द्यायचा. यानंतर पुढील प्रश्न, एका घनाची बाजू आठ सेंटीमीटर आहे तर त्याचे घनफळ किती? घनाचे घनफळ घनाचे घनफळ बरोबर सूत्र आहे बाजूचा घन. मग बाजू आहे आठ, आठचा घन किती येणार आहे? पाचशे बारा, ऑप्शन नंबर दोन. यानंतर पुढील प्रश्न आहे, एकसष्ट ते एकाहत्तर दरम्यान येणाऱ्या समसंख्यांची बेरीज किती? आता एकसष्ट ते एकाहत्तर दरम्यान असणाऱ्या समसंख्या कोणत्या आहेत? बासष्ट आहे, चौसष्ट आहे, सहासष्ट आहे, अडुसष्ट आहे आणि सत्तर आहे. यांची बेरीज केला तर ते किती येणार आहे? तीनशे तीस, ऑप्शन नंबर दोन. यानंतर पुढील प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणती संख्या संपूर्ण वर्ग आहे? तर या ठिकाणी एक तुम्हाला नियम माहिती असावयास हवा की दोन तीन सात आठ हे जे अंक आहेत हे अंक वर्गसंख्येच्या एकक स्थानी येत नाहीत. म्हणजे इथं तीन दिलेला आहे, इथं दोन दिलेला आहे आणि या ठिकाणी आठ दिलेला आहे. या वर्गसंख्या नाहीत. एकच ऑप्शन शिल्लक राहिला, ऑप्शन नंबर दोन, जी की संपूर्ण वर्ग आहे.
त्यानंतर पुढील प्रश्न, एका मिनिटात चाळीस शब्द टाईप होतात तर दीड तासामध्ये किती प्रश्न टाईप किती शब्द टाईप होतील? आता एका मिनिटामध्ये चाळीस शब्द, दीड तास म्हणलेला आहे, एका तासामध्ये साठ मिनिट आणि दुसऱ्या अर्ध्या तासाचे तीस मिनिट, म्हणजे एकूण मिनिट किती झाले नव्वद मिनिटामध्ये किती शब्द, नव्वद गुणाकारामध्ये चाळीस केला तर किती येणार आहेत तीन हजार सहाशे, म्हणजेच किती शब्द टाईप होतील छत्तीसशे, ऑप्शन नंबर चार. यानंतर पुढील प्रश्न, बेरीज करायची आहे सरळ सरळ, या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर तीन. यानंतर पुढील प्रश्न, एका पेटीत दोन डझन आंबे आहेत, अशा चोवीस पेट्यात एकूण आंबे किती? एका पेटीत दोन डझन, आता एका डझनामध्ये किती असतात बारा, म्हणजे दोन डझन म्हणजे किती असणार आहेत चोवीस. अशा चोवीस पेट्यामध्ये चोवीसचा वर्ग करा, किती येणार आहेत पाचशे शहात्तर. आता वर्ग करण्याची मेथड माहिती नसेल तर अगोदर चारचा वर्ग करा, किती येणार आहे सोळा, इथे एक हातचा लिहून घ्या, दोन आणि चारचा बेचोक आठ, आठची दुप्पट करा सोळा, सोळा आणि एक किती सतराला सात, हातच्याला एक, दोनचा वर्ग करा चार, चार आणि एक किती पाच, म्हणजे पाचशे शहात्तर. यानंतर पुढील प्रश्न आहे, एका संख्येला तेराने भागले असता भागाकार दोनशे तीन येतो तर ती संख्या कोणती? ती संख्या माहीत नाही, यक्स घ्या. त्या संख्येला तेराने भागले असता भागाकार किती येतो दोनशे तीन. यक्स बरोबर हे भागाकारामधील तेरा इकडे येऊन गुणाकारामध्ये जातील, गुणाकारात तेरा, एक्स बरोबर तेत्रिक एकोणचाळीसला नऊ, हातचे आले तीन आणि तेरा दुने सव्वीस. आता याला जर तेराने भाग दिला तर तेरा दुने सव्वीस, शून्य आणि तेरा त्रिक एकोणचाळीस, भागाकार किती येणार आहे दोनशे तीन, म्हणजे ती संख्या कोणती आहे दोन हजार सहाशे एकोणचाळीस, ऑप्शन नंबर एक. यानंतर पुढील प्रश्न, एक ते शंभर अंकांची बेरीज किती? आता इथे सूत्र आहे एन, एन अधिक एक छेदस्थानी दोन, एन म्हणजे ही शेवटची संख्या किती आहे शंभर, एकशे एक छेदस्थानी दोन, दोनने भाग द्या पन्नास, गुणाकार केल्यानंतर काय येणार आहे पन्नास पन्नास, असंही लक्षात ठेवू शकता, सोपं जाईल, ऑप्शन नंबर दोन. यानंतर पुढील प्रश्न आहे, एका काटकोन त्रिकोणाचा पाया व उंची अनुक्रमे वीस व एकवीस सेमी आहे तर त्या कर्णाची लांबी किती? आता या ठिकाणी पायथागोरसचे त्रिकोण, पायथागोरसच्या प्रमेयानुसार पाया वर्ग अधिक उंची वर्ग बरोबर कर्ण वर्ग. पाया किती आहे वीसचा वर्ग अधिक उंची किती आहे एकवीसचा वर्ग, वीसचा वर्ग येणार आहे चारशे, एकवीसचा चारशे एक्केचाळीस, या दोघांची बेरीज येईल आठशे एक्केचाळीस. हा कशाचा वर्ग आहे एकोणतीसचा, म्हणजे कर्ण किती येणार आहे एकोणतीस सेमी. यानंतर पुढील प्रश्न, एका व्यवहारात झालेला सात हजार दोनशे नफा ए बी सी यांनी अनुक्रमे दोनास तीनास चार या प्रमाणात वाटल्यास बीचा वाटा किती, असा हा प्रश्न आहे. तर हा सोडवत असताना ए बी सी असे तीन व्यक्ती आहेत, यांचे गुणोत्तर अनुक्रमे दोनास तीनास चार आहे.
याची एकूण बेरीज केला तर येणार आहे नऊ. बीचा वाटा विचारलेला आहे, बीचा भाग आहे तीन नऊ पैकी. त्यानंतर हे बहात्तर, सात हजार दोनशे, नऊने भाग द्या, नऊ आठ बहात्तर, आठशे गुणाकारामध्ये तीन केला तर किती येणार आहे बीचा वाटा चोवीसशे. त्याचप्रमाणे या आठशेला जर दोनने गुणलात तर एचा वाटा मिळेल सोळाशे आणि आठशेला जर चारने गुणलात तर सीचा वाटा मिळेल बत्तीसशे. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर तीन चोवीसशे. यानंतर पुढील प्रश्न, आठने पूर्ण भाग जाणारी सर्वात लहान तीन अंकी संख्या कोणती म्हटलेलं आहे? तर या ठिकाणी एकशे दोन तीन अंकी आहे, एकशे दोनला आठने भाग जाणार आहे का? तर नाही. त्यानंतर आहे एकशे चार, एकशे चारला आठने भाग द्या, आठ एक आठ, उरले दोन, आठ त्रिक चोवीस म्हणजे पूर्ण भाग गेला. ऑप्शन नंबर दोन या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतर बारा टक्के दराने चार वर्षात एका रकमेची चारशे आठ रुपये व्याज झाले तर ती मुद्दल रक्कम किती रुपये होती असा हा प्रश्न आहे. तर या ठिकाणी सरळ व्याज बरोबर म द क हे सूत्र तुम्हा सर्वांना माहिती असेल आणि छेदस्थानी शंभर. सरळ व्याज किती दिलेलं आहे चारशे आठ बरोबर मुद्दल माहिती नाही, काढायची आहे. बारा टक्के दर आहे, कालावधी आहे चार वर्ष आणि छेदस्थानी शंभर. आता हे शंभर गुणाकारामध्ये येतील म्हणजे चारशे आठ गुणाकारामध्ये शंभर, छेदस्थानी बारा गुणाकारामध्ये चार. चारने शंभरला भाग द्या, भाग जाईल पंचवीसचा, बाराने इकडं भाग द्या, बारा त्रिक छत्तीस, उरले चार, बारा चौक अठ्ठेचाळीस, चौतीस आणि पंचवीसचा गुणाकार पंचवीस चौक शंभरला शून्य हातच्याले दहा, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर आणि दहा किती पंच्याऐंशी, म्हणजे उत्तर किती येणार आहे आठशे पन्नास, ऑप्शन नंबर चार. यानंतर पुढील प्रश्न सरासरी काढायची आहे. अतिशय सोपा हा प्रश्न आहे, बेरीज करायची आहे या ठिकाणी. तर संख्या आहेत सहासष्ट, अठ्ठ्याऐंशी, नव्याण्णव, सत्याहत्तर, शंभर आणि ऐंशी. एकूण संख्या किती आहेत एक दोन तीन चार पाच आणि सहा. सहा संख्या आहेत म्हणून छेदस्थानी सहा लिहा. आता या सगळ्यांची बेरीज करायची, ती बेरीज येणार आहे पाचशे दहा, छेदस्थानी सहा, सहाने भाग दिला तर सहा आठ अठ्ठेचाळीस, उरले तीन आणि सहा पाचशे तीस म्हणजे पंच्याऐंशी, ऑप्शन नंबर एक. यानंतर पुढील प्रश्न आहे, एका मोटरसायकलच्या चाकाचे क्षेत्रफळ एक हजार तीनशे शहाऐंशी चौसेमी आहे तर त्याची त्रिज्या किती? तर मोटरसायकलचा जो चाक असतो तो वर्तुळाकाराप्रमाणे असतो, म्हणजेच वर्तुळाचे क्षेत्रफळ काढूया आपण या ठिकाणी. वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर पाय आर स्क्वेअर हे सूत्र आहे. क्षेत्रफळ किती दिलेलं आहे एक हजार तीनशे शहाऐंशी बरोबर बावीस छेदस्थानी सात गुणाकारामध्ये आर स्क्वेअर, एक हजार तीनशे शहाऐंशी गुणाकारामध्ये सात छेदस्थानी बावीस बरोबर आर स्क्वेअर. बावीसने भाग द्या, बावीस सख एकशे बत्तीस, उरले सहा, बावीस त्रिक सहासष्ट, त्रेसष्ट आणि सातचा गुणाकार करा, तो येणार आहे चारशे एक्केचाळीस. चारशे एक्केचाळीस हा कशाचा वर्ग आहे? एकवीसचा, म्हणजे त्रिज्या किती भेटली? एकवीस सेमी, ऑप्शन नंबर एक. यानंतर पुढील प्रश्न आहे, चौरसाची परिमिती चाळीस सेमी आहे तर क्षेत्रफळ किती? चौरसाची परिमिती बरोबर सूत्र आहे चार गुणाकारामध्ये बाजू, परिमिती दिलेली आहे वीस, चार गुणाकारामध्ये बाजू, भागाकारामध्ये चार येईल, चारा पंचे किती वीस, बाजू किती मिळालेली आहे पाच. मग चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर सूत्र काय आहे? बाजूचा वर्ग, म्हणजे पाचचा वर्ग किती येणार आहे? पंचवीस. ऑप्शन नंबर दोन या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, तेवीस व त्र्याऐंशीचा लसावी किती? आता तेवीस आणि त्र्याऐंशी या मूळ संख्या आहेत, यांचा गुणाकार करा, तो गुणाकार किती येणार आहे? एक हजार नऊशे नऊ. यानंतर पुढील प्रश्न, बत्तीस हजार दोनशे वीस मधील तीनची स्थानिक किंमत किती? तर तीन लिहून घ्या, त्याच्या पुढे एक दोन तीन आणि चार अंक आहेत म्हणून चार शून्य द्या. ही झाली तीनची स्थानिक किंमत. त्यानंतर दोनची विचारली तर दोनच्या पुढे एक दोन तीन अंक आहेत, तीन शून्य द्या. त्यानंतर इथे दोन आहे, दोनची स्थानिक किंमत, दोन पुढे दोन अंक, दोन शून्य द्या. दोनची स्थानिक किंमत विचारलं तर वीस, हिची दोनशे, दोन हजार आणि ही तीस हजार. ऑप्शन नंबरचा विचार केला तर ऑप्शन नंबर दोन या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, तीन किलोमीटर, चार किलोमीटर आणि पाचशे सेंटीमीटर बरोबर किती मीटर? या ठिकाणी ऑप्शन थोडे चुकीचे झालेले आहेत. आता तीन किलोमीटर बरोबर तीन हजार मीटर येतं, त्यानंतर चार किलोमीटर बरोबर चार हजार मीटर येतं आणि पाचशे सेमी म्हणजे पाच मीटर येणार आहे, म्हणजेच सात हजार पाच मीटर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतर सोडवा म्हटलेलं आहे, बेरीज करायची आहे. अतिशय सोपा हा प्रश्न आहे. तर या ठिकाणी काय दिलेलं आहे? शंभर दिलेलं आहे, त्यानंतर एक हजार दिलेले आहेत, त्यानंतर नव्वद आणि त्यानंतर किती आहेत तर पाचशे आहेत. यांची बेरीज करायची आहे. तर बेरीज करत असताना हे शून्य जशास तसं, हे नऊ जशास तसं, पाच आणि एक किती सहा आणि हे एक जशास तसं, एक हजार सहाशे नव्वद, ऑप्शन नंबर तीन. यानंतर पुढील प्रश्न, नेहाचे वय तेरा वर्षापूर्वी एकवीस वर्ष होते तर पाच वर्षानंतर तिचे वय काय असेल? नेहाचे वय तेरा वर्षापूर्वी, आज आणि पाच वर्षानंतर.
तेरा वर्षापूर्वी किती होते? एकवीस. आता आज म्हणजे याच्यामध्ये तेरा प्लस करावे लागतील. याच्यामध्ये तेरा प्लस केल्यानंतर हे किती येणार? चौतीस. म्हणजे आज तिचं वय किती आहे? चौतीस आहे. आणि पाच वर्षानंतर प्लस पाच करा, किती येणार? एकोणचाळीस वर्ष. ऑप्शन नंबर तीन या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आपण बुलढाणा पोलीस भरतीमध्ये विचारलेले प्रश्न विचारलेले आहेत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, मित्रांसोबत शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.